स्टार्ट. जनता शिक्षण प्रसारक संस्थेने समाजाच्या तळागाळातील गरीब विद्यार्थ्यांसाठी बांधलेल्या वसतिगृहाचे उद्घाटन करताना मला समाधान होत आहे. जनता शिक्षण संस्थेसारख्या विधायक वृत्तीने काम करणाऱ्या लहान लहान संस्था, त्यामागील ध्येयवादी कार्यकर्ते आणि त्यांचे छोटे गट ही समाजाची आशास्थाने आहेत आणि म्हणूनच सामाजिक कार्याची जाण असलेली निरनिराळ्या जातीजमातीमधील आणि उच्चनीच थरामधील माणसे मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेली आपण पाहतो. परिच्छेद. आज समाजात एका बाजूला ढोंगीपणा व भ्रष्टाचार वाढत असताना दुसऱ्या बाजूला ध्येयवादी व राष्ट्रवादी पिढी निर्माण करण्याच्या हेतूने प्रेरित होऊन अशा प्रकारच्या शिक्षण संस्था निर्माण करणारे व त्या जिद्दीने चालवणारे कार्यकर्ते पाहिल्यानंतर मनातील निराशेचे सावट दूर होते. चांगले कार्य, चांगला विचार, चांगला कार्यकर्ता हा समाजात जागोजागी तुरळक स्वरूपातच असतो. कारखान्यात हजारोंनी तयार होणाऱ्या वस्तूंप्रमाणे अशा गोष्टींचे अमाप कधीच नसते. पण अल्पसंख्येत असलेली अशी सदाचारी, सदविचारी आणि सत्प्रवृत्त माणसे हीच समाजाची अज्ञात आधार आहेत. त्यांच्यामुळेच समाज जगत असतो. अनेक वर्षाच्या सतत प्रयत्नानंतर देशाला स्वराज्य मिळाले. आता आपला सर्व देश म्हणजे एक कुटुंब आहे ही भावना जगविणारा भारतीय नागरिक तयार करण्याचे कार्य हे फार अवघड कार्य आहे, हे जाणून धीमेपणाने, श्रद्धेने व निराश न होता हे करीत राहिले पाहिजे. दलितांविषयी कणव बाळगून त्यांच्यासाठी लढणारी दहा पंधरा मुले या वसतिगृहातून निर्माण झाली तरी महाराष्ट्राचा चेहरामोहरा बदलून टाकणारे असे ते कार्य ठरेल. या दृष्टीने मागासलेल्या आणि दलित समाजातील विद्यार्थ्यांसाठी काढलेल्या या वसतिगृहातील विद्यार्थ्यांवर आपण कोणते संस्कार करणार हा महत्त्वाचा प्रश्न आहे. येथून शिकून बाहेर पडलेली मुले आपल्या दलित बांधवाविषयी किती कणव बाळगतात, त्यांच्याशी असलेल्या आपल्या नात्याचे कितपत स्मरण ठेवतात, यावर आपल्या कार्याच्या यशाचे मोजमाप होणार आहे.